राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 7 दिवसांनी अखेर नवं सरकार कधी स्थापन होणार याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील महायुतीचं सरकार येत्या 5 डिसेंबर रोजी शपथ घेणार असल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक्सवरून दिली आहे. महायुतीचा शपथविधी सोहळा 5 तारखेला आझाद मैदानात संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालात 288 पैकी महायुतीला 235 जागा मिळाल्यात. भाजपने सर्वाधिक 132 जागांवर विजय मिळवलाय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं 57 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 41 जागांवर बाजी मारली होती. बावनकुळे यांनी शपथविधीची वेळ आणि तारीख सांगितली असली तरी अद्याप मुख्यमंत्री कोण असेल आणि मंत्रिमंडळ कसं असेल याचं उत्तर मिळालेलं नाही आहे. भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक 3 तारखेला दुपारी 1 वाजता होणार आहे. या बैठकीसाठी दिल्लीतून निरीक्षक येणार आहेत. बैठकीत विधिमंडळातील नेत्यांची निवड केली जाईल. त्यानंतर मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. सध्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित करण्यात आलं असून त्याची फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या सोहळ्यात भाजपाचे 25 कॅबिनेट मंत्री, शिवसेना 9 कॅबिनेट मंत्री आणि 3 राज्यमंत्री, तर राष्ट्रवादी 6 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्री यांचा शपथविधी होणार असल्याचं समजत आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालाला महायुतीला 235 जागा मिळाल्या. इतकं मोठं बहुमत मिळाल्यानंतर देखील सरकार स्थापन करण्यात उशीर होत असल्यावरून महाविकास आघाडीकडून टीका सुरू होती. राज्यातील मावळत्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला नव्या सरकारमध्ये काय आणि कसं स्थान असेल यावरून बरीच चर्चा सुरू आहे. शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाबाबत मोदी आणि शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं स्पष्ट केलं आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.